TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.
नमस्कार, TK9 news मध्ये आपले स्वागत. मी श्रुती ढोकले. TK9 news परिवारातर्फे शिरूर शहरातील नागरिकांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच शिरूर शहरातील अनेक मान्यवर शहरातील नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या शुभेच्छा देत आहेत, त्या पाहूया.
शिरूर शहर विकास आघाडीचे सचिव व उद्योगपती शुभेच्छुक मनसुख शेठ गुगळे.
सप्रेम नमस्कार. शिरूर शहरातील तमाम जनतेला माननीय श्री प्रकाश शेठ धारीवाल, शिवसेवा मंडळ अध्यक्ष, तसेच मी मनसुख शांतीलाल गुगळे, राजभोग हॉटेल व शिरूर शहरातील अनेक संस्थांमध्ये कार्यरत असलेले माझे सहकारी बांधव यांच्या वतीने दीपावली निमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आत्ताच्या आपत्कालीन व्यवस्थेमध्ये शिरूर शहराने जे भरघोस कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही जातीचा विषय न घेता जे आपुलकीनं विदर्भामध्ये जी सेवा पुरवली, ती सेवा हीच शिरूरची एकी आणि त्याबद्दल सर्व शिरूरकरांचे, तमाम शिरूरकरांचे हार्दिक हार्दिक असे अभिनंदन आणि दीपावली निमित्त सर्वांना माझ्या गुगळे परिवारातर्फे शुभेच्छा. नमस्कार.
TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.